आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
अहिल्यानगर शहरात बालदिन उत्साहात साजरा. अत्याचारमुक्त अभियानाचे प्रारंभ. आकाशात तिरंगी फुगे सोडून पंडित जवाहरलाल नेहरू चाचांना अभिवादन. स्नेहालय संचलित उडान प्रकल्प, मराठी पत्रकार परिषद, जिल्हा परिषद, जिल्हा महिला व बालविकास कार्यालय व जिल्हा बाल संरक्षण कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त लाल टाकी येथील त्यांच्या पुतळ्यास्थळी लहान मुलांसह बालदिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बाल अत्याचारमुक्त अभियानाचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा महिला बालविकास अधिकारी संजय कदम, पोलीस उपअधीक्षक दिलीप टिपरसे, भरोसा सेलच्या पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आठरे, मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कोषाध्यक्ष मनसूर शेख, प्रभारी जिल्हा बालसंरक्षण अधिकारी प्रशांत गायकवाड, नागोरी मुस्लिम मिसगार जमातचे अध्यक्ष रेहान काझी, उडान प्रकल्पाच्या मानद सचिव ॲडव्होकेट बागेश्री जरंडीकर, स्नेहालयाचे संचालक हनीफ शेख, चाइल्ड लाईनचे महेश सूर्यवंशी, डॉक्टर अंशू मुळे, मुनव्वर हुसेन, वाजिद खान, तन्वीर खान आदींसह बालभवन प्रकल्प व अहमदनगर उर्दू स्कूल व एम्स इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. परिसरात तिरंगी ध्वज, रांगोळी व फुग्यांची सजावट करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, देश की ताकद, हम सब बच्चे, भारत जोडो जोडो भारतच्या घोषणा देत पाहुण्यांच्या हस्ते आकाशात फुगे व पांढरे कबुतरे सोडण्यात आले. तर जिल्हा बाल अत्याचार मुक्त करण्यासाठी योगदान देण्याचा संकल्प उपस्थितांनी केला. प्रास्ताविकात हनीफ शेख म्हणाले की, बालकांवरील अन्याय अत्याचार रोखण्यासाठी व बालकांच्या हक्काची जपणूक करण्याचे कार्य उडान प्रकल्प करीत आहे. हा जिल्हा बालविवाह मुक्त करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. त्याचप्रमाणे बाल अत्याचार मुक्त होण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. यासाठी प्रशासनाचे व संवेदनशील अधिकाऱ्यांचे विशेष योगदान मिळत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी म्हणाले की, बालपण हे जीवनातील सोनेरी क्षण असतात. जीवनात मागे पाहताना बालपण आठवते. मात्र सध्या बालपणातच विवाह होत असल्याने त्याचे गंभीर परिणामांना सामोरे जावे लागत आहे. बालविवाहमुक्त जिल्हा होण्यासाठी एक हजार तीनशे सत्तावीस गावांच्या ग्रामसभेत या विषयावर जागृती करण्यात आली. तसेच बाल अत्याचार मुक्त जिल्हा होण्यासाठी प्रशासनाचे संपूर्ण सहकार्य असणार आहे. बालकांवरती होणारे अत्याचार रोखण्यासाठी मुलांसह पालकांमध्ये जागृती होणे आवश्यक आहे. मुलांना स्वसंरक्षणाचे धडे दिल्यास ते आपले संरक्षण अधिक चांगल्या पद्धतीने करू शकणार असल्याचे त्यांनी सांगितले. पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आठरे यांनी विश्वास संपादन केलेले जवळच्या व्यक्तींना बालकांवर अत्याचार केल्याचे अनेक घटनांमधून समोर आले आहे.
यासाठी मुलांना चांगला व वाईट स्पर्श याबाबतची माहिती देणे आवश्यक असल्याचे त्या म्हणाल्या. डॉक्टर अंशू मुळे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांचे स्वातंत्र्य लढ्यात योगदान देताना आपल्या शहराशी आलेला संबंध विशद केला. संजय कदम आणि मुनव्वर हुसेन यांनी बालदिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश पासपूल यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट बागेश्री जरंडेकर यांनी सर्वांचे मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्नेहालय, बालभवन व उडान प्रकल्पाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाण, अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, अहिल्यानगर.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.